सोरतापवाडी येथील विवाहित महिलेच्या आत्महत्या प्रकरणामुळे संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणातील आरोपींना त्वरित अटक करण्यात यावी या ठाम मागणीसाठी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने उरुळी कांचन पोलीस ठाण्यात अधिकृत निवेदन देण्यात आलंय. महिला मोर्चाच्या नेत्या पूनम चौधरी यांनी यावेळी बोलताना समाजातील महिलांवरील अन्याय, जाच आणि अत्याचार हे अशा दुर्दैवी घटनांचे मूळ कारण असल्याचे सांगितले. महिलांनी टोकाचा निर्णय घेण्याऐवजी अन्यायाविरोधात एकत्र येऊन आवाज उठवावा असे आवाहन त्यांनी केले. दोषींवर त्वरित आणि कठोर कारवाई झालीच पाहिजे अशी ठाम भूमिका महिला मोर्चाच्या वतीने मांडण्यात आली. दरम्यान उरुळी कांचन पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन वांगडे यांनी या प्रकरणाबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. मृत महिलेच्या माहेरच्या लोकांनी दिलेल्या तक्रारीनुसार संबंधित आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून सासरे आणि दीर यांना अटक करण्यासाठी दोन स्वतंत्र पोलीस पथके रवाना करण्यात आली आहे. लवकरच आरोपींना अटक करून कायदेशीर कारवाई केली जाईल असे त्यांनी स्पष्ट केले आहे. या घटनेमुळे परिसरात तीव्र हळहळ व्यक्त होत असून महिलांच्या सुरक्षेचा आणि घरगुती छळाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. दोषींवर तात्काळ कारवाई करून पीडित महिलेला न्याय मिळावा अशी मागणी आता सर्व स्तरांतून होते आहे.